नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. गेल्या चाळीस वर्षापासून मी क्लिनिकल सेक्सॉलॉजिस्ट म्हणून हजारो लोकांच्या लैंगिक आणि एकूण आरोग्याच्या समस्या सोडवण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. आज मी तुम्हाला एका अशा उत्पादनाची माहिती देणार आहे ज्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होऊ शकतात आणि हे उत्पादन आहे आर जी फ्लो सप्लिमेंट. आजच्या वेगवान जीवनशैलीत धावपळीच्या आणि ताणतणावा तणावाने भरलेल्या जगात पुरुष आणि महिलांना अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या शारीरिक आणि मानसिक समस्यांचा सामना नेहमीच करावा लागतो. langik kamjori, Shigrapatan, थकवा, स्टॅमिना कमी होणे, शरीरातील रक्तभिसरण नीट न होणे या समस्या इतक्या सामान्य झाल्या आहेत की अनेकदा या गोष्टींचा परिणाम वैवाहिक आणि कौटुंबिक आयुष्यावरही होतो. अशा वेळी अनेक लोक निराश होतात आणि त्यां त्यांच्या आत्मविश्वासात घट निर्माण होते. मी अनेक रुग्णांशी बोललो आहे, त्यांचे प्रश्न ऐकले आहे आणि त्यांना योग्य मार्गदर्शन किंवा काउन्सिलिंग देण्याचा नेहमी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माहिती आहे का, शरीरातील रक्तभिसरणाचा थेट संबंध लैंगिक आरोग्याशी आहे. जेव्हा रक्तप्रवठा पुरवठा कमी होतो तेव्हा इरेक्शन टिकवणं कठीण होऊन जातं, स्टॅमिना कमी पडतो आणि त्यामुळे अनेक लोकांना भरपूर समस्या येतात. या बाबतीत आर जी फ्लो जे सप्लिमेंट आहे हे खूपच उपयुक्त आहे, कारण की आज मी बऱ्याच लोकांना दिलेले आहे, त्यांचे रिझल्ट खूपच मला पॉझिटिव्ह भेटलेले आहेत. यात प्रमुख घटक म्हणून एल आर्जिनिन आहे थ्री ग्राम, जे शरीरात नायट्रिक ऑक्साईडचे प्रमाण वाढवितो आणि नायट्रिक ऑक्साईड ऑक्साईड जे असतात रक्तवाहिन्या सैल करून रक्तभिसरण सुधारतात, ज्यामुळे तुमची शरीर प्रणाली अधिक ताजगी आणि ऊर्जा निर्माण करते आणि अनुभव अनुभवसुद्धा करते. एल आर्जिनिनचा शोध करणाऱ्यांना नोबेल पुरस्कार पण मिळाला आहे. त्यातूनच समजते की या घटकावर किती विश्वास ठेवला जातो. या पावडरमध्ये फक्त एल आर्जिनिनच नाही तर आयुर्वेदातील अनेक चांगले घटक देखील आहेत जे शतकानुशतके लैंगिक आरोग्य सुधारण्यासाठी वापरले जातात. त्यामध्ये शिलाजीत, गोक्षुरा, कौच बीज, अश्वगंधा, सफेद मुसळी, शतावरी, विदारीकंद यासारखे पण घटक असतात, जे पुरुष आणि महिलांच्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतात. शिलाजीत आणि गोक्षुरा हे पुरुषांच्या टेस्टोस्टेरॉन हार्मोनला वाढवून स्टॅमिना वाढवण्यास मदत करतात, तर कौच बीज आणि अश्वगंधा हे तणाव कमी करण्यास मदत करतात आणि Shigrapatan असेल तर त्यासाठी पण मदत करतात. महिलांसाठी सफेद मुसळी आणि शतावरी हार्मोनल संतुलन राखण्यास मदत करतात, ज्यामुळे लैंगिक इच्छा आणि समाधान वाढू शकतं. मी तुमच्यासाठी ही माहिती वैद्यकीय दृष्टिकोनातून शेअर करत आहे, कारण मी स्वतः साठ वर्षाचा असूनही रोज सकाळी एक आर जी फ्लो पावडर नक्कीच मी घेतो आणि जेव्हा केव्हा तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवतो तेव्हा पण ही पावडर मी घेतच असतो. मला माझ्या रुग्णांना याचे खाते देताना कोणती भीती वाटत नाही. याला कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत, कारण हे अत्यंत एक पूर परिपूर्ण नॉन हार्मोनल नैसर्गिक हर्बल उत्पादन आहे. तुम्हाला कदाचित या पावडरचा स्वाद कसा असेल याची शंका असेल, पण हे स्वतः सांगू शकतो की हे पावडर ऑरेंज फ्लेवरमध्ये आणि स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये उपलब्ध आहे. हे थोडंसं गोडच असतं, कारण हे नैसर्गिक आहे, त्यामुळे तुम्हाला हे घेणं अत्यंत सोयीचं आहे, चवदार पण वाटेल. त्यामुळे सकाळी किंवा संध्याकाळी एक ग्लास पाण्यात एक पॅकेट मिसळून तुम्ही सहजपणे ते घेऊ शकता. याचा प्रभाव शरीरात लगेच जाणवू लागतो आणि दिवसेंदिवस तुमची ताकद, स्टॅमिना, एकंदरीत आरोग्य सुधार सुधारण्यासाठी नक्कीच मदत करतं. ही पावडर डायबिटिक लोकांसाठी पूर्ण सुरक्षित आहे, कारण यात नैसर्गिक स्वीटनेस आहे, जी रक्तातील साखरेवर कोणताही विपरीत परिणाम करताना दिसून येत नाही. त्यामुळे जर तुम्हाला डायबिटीज आहे तरी तुम्ही काळजी न करता हे आर जी फ्लो सप्लिमेंट घेऊ शकता. तर केवळ शारीरिकच नव्हे तर मानसिक आरोग्यावरही चांगला तुम्हाला परिणाम लवकर दिसून येतो. तणाव, नैराश्य आणि आत्मविश्वास कमी होण्याच्या ज्या काही समस्या असतात या पदार्थामुळे नक्कीच बऱ्या होतात. त्यामुळे तुमचे वैवाहिक जीवन अधिक आनंदी, तणावमुक्त आणि समाधान समाधानकारक बनू शकतं. लैंगिक आरोग्य ही फक्त शारीरिक क्षमता नाही, तर ते तुमच्या मानसिक स्वास्थ्याशी, भावनिक समाधाना समाधानीपणाशी जोडलेली असते. जेव्हा तुम्हाला तुमच्या शरीरावर विश्वास असतो तेव्हा तुमचे नाते अधिक मजबूत होते. मी हजारो रुग्णांना हे पाहताना मदत केली आहे आणि त्यांचा आत्मविश्वास पुन्हा जागृत केला आहे. माझी तुम्हाला तुम्हाला सल्ला आहे की तुम्ही जर तुमच्या शरीराची काळजी घेऊ इच्छित असाल तर तुमच्या जीवनात ताजगी आणि ऊर्जा टिकून इच्छित असाल आणि नैसर्गिक नैसर्गिक म्हणजे नॅचरलरित्या तुम्हा तुमची लैंगिक क्षमता सुधारू तुम्ही असाल तर नक्कीच हे आर जी फ्लो पावडर जी आहे हे नक्कीच सप्लिमेंट तुम्ही नक्की वापरा. तुम्हाला लगेच फरक जाणवेल आणि तुमचं आयुष्य अधिक खुशालीचे होईल. अधिक माहिती आणि खरेदीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. काही शंका असतील तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याच्यामध्ये अजिबात संकोच करू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील उपयुक्त माहितीसाठी मिळवण्यासाठी आमच्या संपर्कात राहा. मी लवकरच पुन्हा नवीन माहिती घेऊन नवीन उपचाराविषयी तुमच्यासमोर येईल. तुमच्या आरोग्यासाठी आणि आनंदासाठी मी सदैव तुमच्यासोबत आहे. धन्यवाद.